सर्वांना नमस्कार मित्रांनो, मी आलेलो आहे महारुद्रा गोट फार्म, शिरगाव कवठे, तासगावपासून एक सात आठ किलोमीटरवर आहे. या एकोणपन्नास नगाचा हा पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे. याच्यामध्ये सोजत, बिटल, गावरान आणि उस्मानाबादी एकोणपन्नास नग आहेत. पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे. स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे, कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. हे पहा,
एकूण एकोणपन्नास नग आहेत, पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे. यामध्ये उस्मानाबादी आणि गावरान एकोणीस शेळ्या पाटी आणि अकरा पिल्लं. उस्मानाबादी आणि गावरान एकोणीस शेळ्या पाटी अकरा पिल्लं. आणि सोजतमध्ये सोजतमध्ये चार नग आहेत, दोन पाटी आणि दोन शेळ्या. दोन पाटी दोन दातावर, दोन शेळ्या दुसऱ्या वेताला गाभण चार दातावर. सोजतमध्ये चार नग आहेत. आणि हा बिटलचा बोकडा आहे अलीकडचा खच्ची, पूर्ण ब्लॅक खच्ची दोन दातावर. हा पाहू शकता, हा समोरचा खच्ची आहे दोन दातावर, उंची पस्तीस, प्युअर बिटलमध्ये. आणि जो गव्हाणीवर उभा आहे तो रेड आईज बिटलमध्ये, तो आंडोला आहे, तो पण दोन दातावर. पाहू शकता हे पिल्लं आहेत, टॉप क्वालिटी बिटलमध्ये पिल्लं आहेत. आठ पिल्लं, आठ पिल्लामध्ये पाच पाटी आणि तीन बोकड. प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये आठ पिल्लं आहेत. हा गव्हाणीवर उभा आहे तो रेड आईज बिटल दोन दातावर, उंची पस्तीस. हा समोरचा ह्या सोजतच्या पाहू शकताय, सोजतमध्ये फुल व्हाईटमध्ये चार फिमेल, दोन दोन दातावर, दोन चार दातावर. हा कच्ची बिटल आहे समोरचा, पाहू शकताय. एकोणपन्नास नग आहेत सर्व. आणि दोन बिटल क्रॉस पाटी आहेत त्याच्यामध्ये, दोन दातावर आहेत दोन्ही पाटी बिटल क्रॉसच्या. हे फुल व्हाईटमध्ये ज्या आहेत त्या सोजत आहेत चार. हे पाहू शकता समोरच्या सोजत चार आहेत सोजत. हा शिरोई बोकड आहे एक मोठा, खच्ची केलेला आहे शिरोई बोकड. शिरोई आदंत आहे, वजन पन्नास किलोच्या आसपास. हा पाहू शकता आपण शिरोई बोकड. हा पलीकडचा शिरोई आहे, अलीकडचा बिटल. आणि हे प्युअर बिटलमध्ये ही अलीकडची पाट आणि शेळी आहे, त्या शेळीची पाट आहे ती. शेळी आठ दातावर तेहतीस हाईट, पाट दोन दातावर एकतीस हाईट. हे समोरचे पाहू शकताय दोन, एक पाट आणि ही शेळी प्युअर बिटलमध्ये आहे. तर मित्रांनो सर्व नग दाखवले आहेत. अधिक माहितीसाठी संपर्क करा खालील नंबरवर. धन्यवाद.